प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यं मायुकामार्थसिद्धये। ज्याच्या हृदयी श्री सद्गुरु स्मरण तयासी कैसे भयदारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. हा की जिजामातेच्या स्वप्नांची आपण ठेविली जाण, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी त्या मुघलांची उडविली दान दान. मर्द मावळ्यांना संगतीला घेऊन केले स्वराज्य निर्माण, आणि स्त्री जातीला वागवले तुम्हीच राजे मोठ्या सन्मानान. की राज्याचा प्रत्येक घटक राजे, की राज्याचा प्रत्येक घटक राजे तुमच्यासाठी जीव की प्राण. आणि मानाचा मुजरा करताच तुम्हा राजे ही छाती फुलून येते मोठ्या अभिमानान. सर्वप्रथम आज जे शासन खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये या देशामध्ये गरजेचं आहे ते म्हणजे छत्रपती शासन. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो, त्रिवार अभिवादन करतो की त्या राजाचे उपकार हे अजरामर आहेत, जे कधी न फिटणारे आहेत. आज या राज्यात या देशात जे काही चाललंय, सर्वप्रथम एक नागरिक म्हणून या गोष्टीचा मी निषेध करतो आणि अशा नालायकांना, अशा कार्ट्यांना योग्य अशी कडक कारवाई झाली पाहिजे हे तुमच्या आमच्या साऱ्यांच्या अनुषंगाने मी विनंती करतो. आणि सर्वप्रथम या ठिकाणी हे स्तवन राजांच्या चरणी नतमस्तक होऊन गात आहे, लक्ष असू द्या. राजा रयतेचा वाली तू खरा, हो राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा, राजा मानाचा तुला मुजरा.
राजा रयतेचा वाली तू खरा, ओ राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा, शिवबा मानाचा तुला मुजरा. राजा रयतेचा वाली तू खरा,
राजा रयतेचा वाले तू खरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा.
राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा. राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा. तूच दिला आमास आसरा, तूच दिला आमास आसरा, शिवबा मानाचा तुला मुजरा.
राजा रयतेचा वाले तू खरा, राजा रयतेचा वाले तू खरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा.
तुझे थोर हे उपकार नाही कोणी विसरणार,
नाही कोणी विसरणार, नाही कोणी विसरणार.
दीन दुबळ्यासी आधार, कसे मानू मी आभार,
कसे मानू मी आभार, कसे मानू मी आभार.
पाहिले मी तुझ्यात ईश्वरा, पाहिले मी तुझ्यात ईश्वरा, काय वर्णू दयेच्या सागरा.
राजा रयतेचा वाले तू खरा, राजा रयतेचा वाले तू खरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा,
शिवबा मानाचा तुला
आहे आम्हा तुझा अभिमान, स्वराज्याचा तू जीव की प्राण.
स्वराज्याचा तो जीव की प्राण, स्वराज्याचा तो जीव की प्राण.
जगी तुझी ठरसी महान, किती गाऊ तुझे हे गाण.
किती गाऊ हे गुणगान, किती गाऊ तुझे गाण.
जशी गाईची माया वासरा, जशी गाईची माया वासरा, तैसा तुझा आम्हास आसरा.
राजा रयतेचा वाले तू खरा, राजा रयतेचा वाले तू खरा. शिवबा मानाचा तुला मुजरा, शिवबा मानाचा तुला मुजरा.
सदालाल घराण्याने आम्हा दिल्या या शिकवणी,
आम्हा दिल्या या शिकवणी, आम्हा दिल्या या शिकवणी.
गुरुवर्य सुधा बुवाने आज लिहिली तुझी गाणी.
आज लिहिले तुझे गाणे, आज लिहिले तुझे गाणे.
वाजे बुवाचा तुमच्या चरणी, वाजे बुवाचा तुमच्या चरणी, आज मुजरा हा स्वीकारा. राजा रयतेचा वाली तू खरा, राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा, शिवबा मानाचा तुला मुजरा.
राजा रयतेचा वाले तू खरा, राजा रयतेचा वाले तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा, शिवबा मानाचा तुला मुजरा.
राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा. राजा रयतेचा वाली तू खरा, शिवबा मानाचा तुला मुजरा. तूच दिला आमास आसरा, तूच दिला आमास आसरा, शिवबा मानाचा तुला मुजरा.
राजा रयतेचा वाले तू खरा, राजा रयतेचा वाले तू खरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा, शिवबा मानाचा तुला मुजरा,
शिवबा मानाचा तुला मुजरा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.